नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि गेवराई विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बदामराव पंडित हे बीडमध्ये आले असता त्यांच्याशी Mauli News Mediaने संवाद साधलाय. नेमकं काय म्हणाले बदामराव पंडित, आपण पाहूया.
आता जवळजवळ आमचा प्रचाराची दुसरी फेरी माझी चालू झालेली आहे. गावगाव माझी लोकांचा, जनतेचा मला भरपूर पाठिंबा आहे. मी 30 वर्ष झालो या जनतेमध्ये काम करतो. आमदार होतो, मंत्री होतो, परंतु ह्या 10 वर्षामध्ये मी आमदार नाही, मंत्री नाही, तरीसुद्धा लोकांचे जे काही जनहिताचे काम आहेत, विकासात्मक काम आहेत, ते कामं कधी मी थांबून दिलेली नाही आणि म्हणून जनता माझ्या पाठीशी आहे.
नेमकं पुढील कसं असणार आहे आव्हान? कारण की आपण पाहतो की एकीकडे पंडित आहेत आणि एकीकडे पवार आहेत, दुसरीकडे तुम्ही आहेत. कसं आव्हान असेल?
नाही, माझ्या पुढं कोण पंडित ते मला माहित नाही, पण राजेंद्र डाके संग माझी फाईट आहे. राजेंद्र डाके.
तुम्ही अनेक वर्ष त्या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि मंत्री असताना सुद्धा तुम्ही अनेक कामं केली आहेत.
पवार
त्या कामामुळे तुम्हाला त्याचा आता भविष्यात फायदा होईल या निवडणुकीमध्ये?
सांगितलं ना मग, मी त्या कामामुळं आहे आणि जनतेचे विकासात्मक कामं केले, घरगुती कामं केले. आमदार हा कुटुंब प्रमुख असतो म्हणून त्याला सगळेच कामं पाहावं लागतात आणि त्या पद्धतीचे मी त्या लोकांची काळजी घेतलेली आहे आणि त्यामुळे लोक माझ्या बरोबर आहेत.
सध्या मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणात उभरताना पाहायला मिळतो.
मराठा आरक्षणामध्ये मी 30 वर्षापासून आम्ही मेटे साहेबावर फिरलो, पूर्ण महाराष्ट्र दिल्लीपर्यंत गेलो.
तुमची भूमिका कशी असणार आहे?
जरांगे पाटला संघ मी 30 वर्षापासून आहे.
पण तुमची आमदार झाल्याच्या नंतर पुढची भूमिका कशी असणार आहे?
पुढची भूमिका म्हणजे आम्ही सहकार्य करणारच आहेत सगळे.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना किंवा विकासात्मक कामं करू, नदीजोड प्रकल्प हाती घेऊ, सिंचनाचे कामे हाती घेऊ. आरोग्यविषयक जे दवाखान्यामध्ये आता सध्या औषध पुरवठा होत नाही त्या पुरवठ्याबद्दल त्याची दखल घेतली जाईल, हे आव्हान. सगळ्या जनतेला, मतदारांना मी हात जोडून विनंती करतो की मशाली आणि निशाणीला जास्तीत जास्त मतं देऊन निवडून द्या, जेणेकरून आघाडी सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे.